प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोड भाग 1 मध्ये आपण पाहणार आहोत. सावनीने स्वतःला रूममध्ये कोंडून घेतलेलं असतं आणि ती दार उघडायला तयार नसते. मग आदित्यला तिची खूप काळजी वाटते. मम्मा दार उघड ना, काय झालंय मम्मा, दार उघड ना, अशी का करतेस तू? आणि हा आवाज ऐकून इकडे आता सागर आणि मुक्ता धावत पळत येतात. मुक्ता सांगते, सागर बघा ना, सावनी दार नाही उघडत आहे. मग आता इकडे सागर म्हणतो, आधी बाळा तू इकडे ये, थांब जरा, शांत हो. यावरती आदित्य म्हणतो, तुम्ही बाजूला व्हा, तुम्ही काय केलं माझ्या मम्माला, का ती इतकी हर्ट झालेली आहे? तिच्या आयुष्यातला हा आनंदाचा क्षण होता, तो पण क्षण तुम्ही स्पॉईल केलात का? काय मिळालं तुम्हाला हे सगळं मिळून? माझ्या मम्माला त्रास देऊन तुम्हाला मिळालं काय? मला तुमच्याशी अजिबात बोलायचं नाहीये, असं म्हणत तो आता सागरवरती ब्लेम करायला लागतो. सागर त्याला समजवत असतो. तर मुक्ता सांगते, सध्या पहिलं आपल्याला सावनीला बाहेर काढायला पाहिजे, सावनीला बाहेर काढायला पाहिजे, असं म्हणत मुक्ता आता सागरला दार वाजवायला सांगते. सागर दार वाजवत असतो. इकडे सावनीची अवस्था खूप भयंकर असते. हर्षच्या वागण्यामुळे तिला जबरदस्त धक्का बसलेला असतो आणि त्यामुळे ती ओरडत असते, किंचाळत असते. पण त्याच वेळेला अचानक या सगळ्यांचा आवाज तिला ऐकू येतो आणि ती दाराच्या जवळ येते आणि दार उघडते. समोर आदित्यला पाहते. आदित्य तिला बिलगतो, मम्मा मम्मा असं म्हणायला लागतो. आता मात्र सावनी रागाने दोघांकडे पाहते आणि बरं झालं ना तुम्ही हे सगळं केलं ते. यावरती मुक्ता म्हणते, काय चाललंय तुमचं? यावर सावनी बॅग भरून बाहेर येते आणि मी हर्षकडे चालले, चल आदित्य आपल्याला हर्ष पप्पांकडे जायचं आहे. यावरती मुक्ता म्हणते, इतकं सगळं घडून गेल्यावरती सिरियसली तुम्ही हर्षकडे जाणार आहात? यावरती आता इकडे सावनी सांगते, हो, हे घडून नाही आणलेलं आहे, तू घडवून आणलेलं आहेस, तू हे सगळं घडवून आणलंयस आणि त्यामुळे आता मात्र मी इकडे अजिबात थांबणार नाहीये, चल चल आदित्य आपण जाऊया. यावरती सागर चिडतो आणि हे बघ, तिकडे जायची काहीच गरज नाहीये आणि हर्षकडे जायचं असेल ना तर हर्षकडे तू एकटीच जा, माझ्या मुलाला माझ्यापासून दूर घेऊन तू कुठेच जाऊ शकत नाही, असं म्हणत तो आदित्यला आपल्याजवळ ओढून घेतो. पण आदित्य दुसऱ्या क्षणाला सागरला झिडकारतो आणि मी तुमच्यासोबत अजिबात राहणार नाही, मी आत्ता जाणार आहे माझ्या मम्मासोबत, माझी मम्मा जिथे राहील ना तिकडेच मी जाणार, असं म्हणत तो सागरला झटकतो. सागरला झटकून तो आता सावनीसोबत हर्षच्या घरी जातो. पण हर्षच्या घरी गेल्यावरती रियालिटी काय आहे हे त्याच्या समोर येणार असतं. इकडे आता सागर हतबल होतो. मुक्ता त्याला सावरते, थांबा आपण सावनीला आणि आदित्यला या सगळ्यामधून सावरण्यासाठी वेळ द्यायला पाहिजे, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका बरं, असं म्हणत आता मात्र मुक्ता इकडे सागरला सावरते.
तोपर्यंत मात्र आता इकडे मिहिका आपल्या बेडवरती बसली असताना ती नालायकपणे हर्षवर्धन तिला कॉल करतो. हर्षवर्धन जिजू असं कॉलवरती पाहिल्यावरती मिहिका एकदम हायपर होते, आरडाओरडा करायला लागते. मिहिका ज्या वेळेला आरडाओरडा करत असते तोपर्यंत तिकडे आता मिहीर येतो, मिहिकाला सावरतो. मिहिकाला सावरून तो पाहतो तर काय, तो फोन असतो हर्षचा. मग तो फोन उचलतो आणि काय रे, तुझी हिंमत कशी झाली मिहिकाला फोन करण्याची? खबरदार, यापुढे जर मिहिकाला कॉल केलास तर एक लक्षात ठेव, इतकं सगळं झालं तरी माझं मिहिकावरचं प्रेम जरासुद्धा कमी नाहीये. मी मिहिकासोबत लग्न करणार आहे म्हणजे करणार आहे. पुन्हा हिंमत करू नकोस मिहिकाला कॉल करण्याची. असं म्हणत इकडे आता मिहीर चांगलाच धमकी देतो हर्षवर्धनला. आणि हर्षवर्धन विचार करतो, हा काय मूर्ख डोक्यावर पडलाय का? इतकं सगळं घडून गेल्यावरती सुद्धा याला मिहिकासोबत लग्न करायचंय, सिरियसली? असा विचार करत तो आता स्वतःवरती चिडत असतो. पण एक धक्का पचवताना त्याला एक दुसरा धक्का बसणार असतो, ते म्हणजे मागे उभं राहून सावनी आलेली असते. आणि तोपर्यंत मिहीर म्हणतो, खबरदार, जर या फोनमध्ये पुन्हा फोन केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, मिहिका माझी होती आणि मिहिका माझीच राहणार. हर्ष फोन ठेवतो. तोपर्यंत इकडे आता मिहीर मिहिकाला सावरतो आणि तू कशा कशाकडे लक्ष देऊ नको असं तिला सांगतो. तोपर्यंत हर्षवर्धनच्या मागे येऊन सावनी आणि आदित्य उभे राहतात. हर्षवर्धन पाहतो आणि ही मूर्खबाई इतकं सगळं घडल्यानंतर सुद्धा इकडे परत आली माझ्या आयुष्यात, सिरियसली हिला काही वाटतच नाहीये असं म्हणत चिडलेला हर्ष आता रागारागात सावनीकडे पाहायला लागतो. आणि बॅग बिग घेऊन आले म्हणजे नक्कीच, बॅग घेऊन आले म्हणजे नक्कीच हिला इकडे राहायचं असेल, काय निर्लज्ज बाई आहे असा तो विचार करतो. तोपर्यंत इकडे सावनी सांगते, जा आधी बाळा, तू एक काम कर बरं, तू तुझ्या रूममध्ये जा बरं, असं म्हणत ती आदित्यला तिच्या रूममध्ये जायला सांगते. आणि त्यावरती हर्ष नाटक करत म्हणतो, सावनी म्हणजे खरं सांगू का तर मला माफ कर, जे काही घडलं ना हे सगळं सगळं एकदम विचित्र होतं, तू मला माफ कर. यावरती आता इकडे सावनी म्हणते, नाही नाही हर्ष, माफी बिफी काहीच मागू नको, खरं सांगू का तर मी परत आलेली आहे, मला माहिती आहे तुझा राग हा अळवावरचं पाणी असतं, त्यामुळे आपण हा आता रागरुसवा सोडून देऊ आणि पुन्हा लग्न करूया. हे बघ, लग्नासाठी मला बाकी काही नको आहे, मीडिया नको, नातेवाईक नको, बाकी कुणी कुणी नको आहे. आपण एक काम करायचं, एक साधं मंगळसूत्र तू आणि मी, आपण एक लग्न करून लवकरात लवकर मोकळं व्हायचं. असं म्हणत सावनी इतकं घडून सुद्धा हर्षवर्धनच्या मागे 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 करत असते आणि लग्नासाठी त्याला तयार करत असते. हर्ष विचार करतो, हे दोन बहीण भाऊ डोक्यावरती पडलेत, इतकं घडून सुद्धा मिहिकासोबत लग्न करणारा तो मिहीर आणि इतकं घडून सुद्धा माझ्यासोबत लग्नासाठी मागे लागणारी ही सावनी, दोघं बहीण भाऊ सारख्याला वारखे आहेत, यांचं काहीतरी करायला पाहिजे. या जर का आपण सावनीला आत्ता सॉफ्टली बोललो तर ही डोक्यावर चढेल, हिला आत्ताच्या आत्ता खाली उतरवायला पाहिजे. आणि हर्षवर्धन झटक्यात युटर्न घेतो आणि काय बोलतेस तू सावनी, तू माझ्या मागे लागलेस लग्न आणि तुझ्याशी, तुला मी त्या दिवशी पण स्पष्ट सांगितलेलं आहे की मला तुझ्याशी लग्न करायचं नाहीये, मला तुझ्याशी नातं ठेवायचं नाहीये, मी हे तुला सांगितलं होतं, तरी पण तू लग्न लग्न करतेस. आता यापुढे पुन्हा लग्नाचा विषय काढलास तर गाठ मात्र माझ्याशी आहे, चालती हो तू इथून, मला तुझ्याशी लग्न नाही करायचंय, असं म्हणत हर्षवर्धन युटर्न घेतो आणि आता या सगळ्यामध्ये तो सावनीला चांगलाच फटकारतो आणि फोनवरती बोलत निघून जातो. सावनी विचार करते, नाही नाही, हर्षला सगळ्याचं टेन्शन असेल आणि त्यामुळे तो मला असं बोलला असेल, मला काहीतरी करायला पाहिजे. आणि मग मूर्ख सावनी तिच्या हातून अशी एक मोठी चूक घडवून आणते, त्या चुकीचा तिला आयुष्यभरासाठी पछतावा होणार असतो. सावनी विचार करते, नाही, हर्ष चिडलाय कारण त्याचा अपमान झालाय, अपमान झाल्यामुळे तो चिडलाय, त्याचा इगो दुखावला गेल्यामुळे तो चिडलाय, त्याचा इगो सॅटिस्फाय करण्यासाठी मी पत्रकार परिषद घेणार, त्या पत्रकार परिषदमध्ये मुक्ता आणि सागर यांच्या आबरूचे धिंडवडे काढणार, हर्ष कसा बरोबर आहे ते विचार करणार किंवा ते सगळ्यांच्या समोर आणणार, मग तर हर्षला माझ्याशी लग्न करावंच लागेल ना, फक्त इगो दुखावलेला आहे त्याचा, मी त्याला बरोबर मनवेन, असा विचार करत सावनी मूर्खासारखी पत्रकार परिषद घेते आणि पुन्हा मूर्खासारखं हे सगळी एक मोठी चूक करणार असते, ज्याची तिला सगळ्यात मोठी आता किंमत मोजावी लागणार असते. इकडे तोपर्यंत सगळं सतत सतत आता इकडे मुक्ताला आठवत असतं, सगळा घडलेला प्रकार डोळ्यासमोर तरळत असतो. ते आपण स्विफ्टमध्ये गेलो, स्विफ्टमध्ये गेल्यावर ते अस्ताव्यस्त पडलेले कपडे, घड्याळ, हे सगळं सगळं तिला दिसतं आणि ती स्वतःला आता एकदम सावरण्याचा प्रयत्न करत असताना सागर येतो आणि काय चाललंय तुमचं, काय करताय तुम्ही, सतत सतत सारखा सारखा विचार करून स्वतःला त्रास करून घेताय. यावरती मुक्ता म्हणते, नाही, मला ना या सगळ्यामध्ये खूपच टेन्शन आलंय आणि सगळ्यात टेन्शन कसलं आलंय माहितीये का, आपण मिहिकाला सावरतोय पण या सगळ्यामध्ये आपण आदित्यचा विचार केला का? त्या बाळाला सावनी तिकडे घेऊन गेली असेल, पण त्याला जे फॅमिलीचं स्वप्न बघायचं होतं किंवा त्याला जी फॅमिली हवी होती ती फॅमिली त्याला मिळणार नाहीये हे त्याला कळलेलं असणार आहे आतापर्यंत, आणि त्याच्यावरती काय संकट येईल कळतंय का? आपल्याला आदित्यला सावरायला पाहिजे, खरंच मला खूप टेन्शन आलंय. यावरती सागर म्हणतो, तुम्ही चिंता करू नका, आपण ना या सगळ्यामध्ये व्यवस्थितपणे त्याला सावरूया, पण सध्या तुम्ही सावरणं गरजेचं आहे, असं म्हणत मग मात्र आता सागर मुक्ताला आपल्या जवळ घेतो आणि तिला आता समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मुक्ता सांगते, का या सगळ्यामध्ये मी पडले, का या लग्नाच्या झंझटीमध्ये पडले, मला मम्मी सांगत होत्या की हे सगळं करू नकोस, पण मला हे पटतच नव्हतं आणि आत्ता सुद्धा त्या सावनीला हे पटत नाहीये, ती आता आदित्यला घेऊन हर्षवर्धनकडे गेले, म्हणजे इतकं सगळं होऊन सुद्धा तिला हर्षचं खरं रूप कळतच नाहीये. मी देवाकडे प्रार्थना करते हर्ष खरा कसा आहे हे तिला समजू दे, आदित्य आणि सावनी त्यांच्या तावडीतून सुटू दे. काय सध्या घडतंय काहीच कळत नाही आणि मला मिहिकाची सुद्धा आता अवस्था खूपच विचित्र वाटते आहे. काय करायचं मिहिकाचं?
तिचा म्हणजे कुणा कुणाचा त्याने विश्वासघात केलेला आहे, त्याने कुणा कुणाला त्रास दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदित्यला त्रास देतोय तो. आदित्यला त्रास देऊन झाल्यावरती मिहिकाला आणि स्वतः सावनी या सगळ्यामध्ये तो हे सगळं करतोय ना, मला खरंच खूपच त्रास होतोय आणि इतकं होऊन सुद्धा सावनीला समजत नाहीये म्हणून मला जास्त त्रास होतोय. पण आपण म्हणतोय ना की आपण हर्षवर्धनच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करू किंवा कोर्टात केस लढवू, पण आपल्याकडे पुरावा काय आहे? आपल्याकडे काहीही पुरावा नाहीये. पुरावा असल्याशिवाय आपण हे काहीच करू शकत नाही आहोत असं म्हणत मुक्ता रडायला लागते. पुरावा कुठून आणायचा, काय करायचा, मुक्ताला खूपच मोठा प्रश्न पडलेला असतो. त्यावरती सागर म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्यामधून मार्ग काढेन. यावरती आता मात्र मुक्ता हात जोडते आणि सागर, खरंच या सगळ्यामध्ये ना मला खूप त्रास होतोय, पण तुम्ही सगळेजण मला सावरताय, मिहिकाला सावरताय. यावरती सागर म्हणतो, थोडा वेळ जाऊ दे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मनामध्ये कोणतेही घाणेरडे विचार आणू नका. या सगळ्यामध्ये आपण मिहिकाला पण बाहेर काढू. त्यावरती मुक्ता म्हणते, एक काम करूया का, म्हणजे आपण ना मिहिकाला इकडून पाठवून देऊया का, मिहिकाला इकडून पाठवून देऊ जेणेकरून हे मीडिया, हे पत्रकार यांच्यासमोर ती यायलाच नको, तिला इथून कुठेतरी लांब नातेवाईकांकडे पाठवून देऊया. यावरती सागर म्हणतो, हे बघा, तिला आत्ता सगळ्यात जास्त गरज तुमची आहे, आपल्या सगळ्यांची गरज आहे. आपण तिच्या आजूबाजूला असू, आपण तिला सावरायला असू ना तर तिला चांगलं वाटेल. कारण या सगळ्यामध्ये तिला जर का तुम्ही एकट्याने आत्ता कुठे पाठवलं ना तर या सगळ्यातून ती सावरणं खूप कठीण आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस घेऊ नका, आपण इकडे तिला ठेवायचंच आहे आणि तिच्या आपण काळजी सुद्धा घ्यायची आहे. मी खंबीर आहे, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, या सगळ्यातून आपण तिला बाहेर काढू असं म्हणत आता मात्र सागर मुक्ताला सावरत असतो. तोपर्यंत इकडे एक घटना घडते, ते म्हणजे धावत पळत आता मात्र लकी येतो आणि दादूस बाहेर ये, लवकर दादूस बाहेर ये असं म्हणत मुक्ता आणि सागरला खाली बोलवतो. मुक्ता आणि सागर खाली येतात. त्यावेळेला इकडे सावनीचा इंटरव्ह्यू चालू असतो. सावनी इंटरव्ह्यू मध्ये सांगत असते, हो हे सगळं मुद्दाम मिहिका आणि मुक्ता या दोघींनी मिळून केलेलं आहे. म्हणजे कसं आहे ना, सागर कोळी हा खूप मोठा बिझनेसमॅन आहे, त्याला या मुक्ताने भुलवलं, या मुक्ताने फसवलं, आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि आता ऐशारामाची जिंदगी सागर बिझनेसमन यांच्या जीवावरती करती आहे. तिने ही शिकवणूक आपल्या बहिणीला दिली की कशा पद्धतीने एखाद्या बिझनेसमॅनला कटवायचं आणि ऐशो आरामामध्ये त्याच्या प्रॉपर्टीवरती, पैशावरती छानपैकी आरामामध्ये हे सगळं आयुष्य पुढचं घालवायचं. ही शिकवण बहिणीला दिल्यामुळे बहिणीने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. ऐन लग्नाच्या दिवशी हिने हर्षवर्धन सोबत हे सगळं केलं आणि तिच्या बहिणीने CCTV वरती हे सगळं दाखवलं.
जेणेकरून अख्ख्या जगाला हे कळेल, हे लग्न मोडेल आणि मग हर्षला मिहिकासोबत लग्न करण्यावाचून पर्याय राहणार नाही. ही ह्यांची खेळी होती आणि हर्षला बदनाम करून माझं लग्न मोडायचं आणि मिहिकाचं आणि त्याचं लग्न लावून द्यायचं. पण ही खेळी मी मात्र काही यशस्वी होऊ देणार नाही. मुक्ता आणि मिहिका या दोघींनी हर्षला बरोबर गुंडाळले, त्याला बदनाम केलंय, पण या सगळ्याचा मी बदला घेणार आहे, कारण माझा हर्षवरती तेवढंच प्रेम आहे, तेवढाच विश्वास आहे, पण या दोघींवरती विश्वास नाहीये. असं म्हणत आता इकडे जे मनाला येईल ते सावनी बोलत असते आणि सगळी आगपाखड करत असताना आता इकडे कोळी फॅमिली हे सगळी इंटरव्ह्यू पाहत असते. मग सागर चिडतो. चिडलेला सागर आता मात्र सावनीचा इंटरव्ह्यू बंद करतो, कारण या इंटरव्ह्यूमध्ये सावनी नको ते काहीतरी बोलत असते. या मुक्ता आणि मिहिकाला मी सोडणार नाही, यांची सगळ्यांच्या समोर जगजाहीर बदनामी करणार आहे आणि हर्षवर्धन कसा निर्दोष आहे हे सिद्ध केल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही. मग सागर इंटरव्ह्यू बंद करतो, रिमोट घेतो आणि म्हणतो आता या विषयावरती कुणी कुणी काही बोलणार नाही. असं म्हणत आता मात्र सागरने इंटरव्ह्यू बंद केल्यावरती मुक्ता तिकडे पटकन खाली बसते. त्याच वेळेला इंद्रा आणि स्वाती पण येतात, लक्की आणि कोमल असतात. मग आता सागर मुक्ताला सावरतो. मुक्ता रडत असते. तितक्यात तिथे सई येते. तू का रडतेस मुक्ताई, तू तर स्ट्रॉंग आहेस ना, तू मला नेहमी सांगतेस की स्ट्रॉंग राहायचं, मग आज तू का रडत आहे? मुक्ताई काय झालं असं म्हणत ती मुक्ताला सावरत असते. त्यावरती मग मात्र इकडे सई म्हणते, मी तुझ्यावर चिडले पप्पा, तू मला सांगितलं होतंस ना की मुक्ताईच्या डोळ्यामध्ये कधी कधी पाणी येणार नाही, मग आज मुक्ताई का रडत आहे, तू मुक्ताईला का नाही सावरत आहेस? यावरती आता मात्र सागर म्हणतो, खरंच सई बाळा मला माफ कर, या चुकीसाठी तू मला शिक्षा दे, मी कान पकडून तिच्यासमोर उभा राहू का? खरंच मला शिक्षा दे, तुझ्या मुक्ताईला रडण्यापासून मी नाही थांबवू शकलो. असं म्हणत सागर खाली बसतो, कान पकडतो. त्यावरती आता सई सांगते, हो तुला शिक्षा तर मिळणारच आहे. त्यावरती आता सागर म्हणतो, काय शिक्षा देशील? मग ती सागरचा हातात घेते, आपल्या जवळ करते आणि हीच तुझी शिक्षा. सागर म्हणतो, ही शिक्षा असेल तर ही शिक्षा तुझ्या मुक्ताईला सुद्धा भेटली पाहिजे बरं का, तिला कितीही सांगितलं तरी रडू काही तिचं आवरतच नसतं, ही शिक्षा तिला दे बरं तू. असं म्हटल्यावर ती सई मुक्ताचा हातात घेते, हाताला छानपैकी एक गोड पप्पी देते आणि मुक्ताई तू अजिबात रडू नकोस बरं, सगळं काही ठीक होणार आहे, तू फक्त स्ट्रॉंग गर्ल आहेस की नाही, असं म्हणत सई मुक्ताईला सावरते. आता मात्र इकडे इंद्रा म्हणते, खरंच आहे, म्हणजे इतका चांगुलपणा तू दाखवलास ना, हे सगळं काय घडलं तुला कळतंय का? पण या सगळ्यामध्ये आपल्याला मिहिकाला सुद्धा सावरायला पाहिजे. मी तुला सांगत होते की सावनीच्या नादी लागू नकोस, त्या सावनीला मदत करायला जाऊ नकोस, पण तू माझं ऐकायला तयारच नाहीस. यावरती सागर म्हणतो, या सगळ्यामध्ये एक गोष्ट किती चांगली आहे तुला माहिती आहे का मुक्ता? म्हणजे या सगळ्यामध्ये मिहीर मिहिकासोबत लग्न करायला अजूनही तयार आहे, मिहीरने मला ते सांगितलेलं आहे. असं म्हटल्यावरती मुक्ताचा आता बांध फुटतो, हात जोडून आभार मानून ती रडायला लागते.
स्वामी, हे मात्र चांगलं झालं, मिहीरने लग्नाला नकार दिला असता तर मिहिका अजून सुद्धा आता तुटली असते. तोपर्यंत इंद्रा म्हणते, हे बघ, एक गोष्ट लक्षात घे, ज्याप्रमाणे सवतीच्या लग्नासाठी धडपडत होतीस, हळदी मेहंदी लग्न हे कार्यक्रम करत होतीस, त्याचप्रमाणे आता तुझी बहीण आणि आता तुझा दीर यांच्या लग्नासाठी पण झट, त्यांची मेहंदी हळद हे सगळे सेरेमनी तू चांगले कर आणि त्या दोघांना स्पेशल सगळे हे कर. हे लक्षात घे, आता कंबर खोचून उभी राहा आपल्या बहिणीच्या आणि धीराजच्या लग्नासाठी. मागे झालेलं सगळं विसरून जा, सगळं विसरून या लग्नासाठी तुलाच पुढाकार घ्यायचा आहे आणि या लग्नामध्ये तूच आता मिरवायचं आहे, असं म्हणत इंद्रा आता इकडे मुक्ताला सावरण्याचा प्रयत्न करते आणि मुक्ताला छानपैकी समजवते. आत्तापर्यंत कठोर आणि इकडे आता इतकी मृदू असलेली इंद्रा आपल्या सुनेच्या बाजूने ठामपणे उभे राहत आता पत्रकारांना सुद्धा पळवून लावणार असते. सागर आता मुक्ताचे डोळे पुसतो आणि चला, मिहिका आणि मिहीर यांच्या लग्नाची आपल्याला तयारी करायची आहे ना, मग डोळे पुसा, कंबर कसा आणि कामाला लागा, असं म्हणत तो आता मुक्ताला सावरतो. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी जरा कोळी कुटुंब या प्रयत्नातून सावरायला निघतं, तर आता सावनीने घेतलेल्या मुलाखतीचा खूप भयानक परिणाम झालेला असतो. सावनीने मुलाखत घेतल्यामुळे महिला मुक्तीकडे तिने आता तक्रार पण केलेली असते, म्हणून महिला मुक्तीच्या बायका मोर्चा घेऊन आता मात्र कोळ्यांच्या घरावरती येतात. मुक्ता मिहिका हाय हाय, मुक्ता मिहिका हाय हाय अशा मोठ्या मोठ्याने घोषणा द्यायला लागतात. दार उघडून मुक्ता बाहेर येते, काय झालंय, काय बोलताय तुम्ही? यावरती त्या सांगतात, हे बघा, आम्ही महिला मुक्ती संघटनेच्या बायका आहोत, तुम्ही तुमच्या बहिणीचा वापर करून सावनीचं आयुष्य बर्बाद करण्याचा प्रयत्न केलात ना, पण हे सावनीचं आयुष्य बर्बाद करणं तुम्हाला खूप महागात पडणार आहे, कारण आम्ही सगळ्याजणी सावनीच्या बाजूने ठाम उभ्या आहोत आणि तुम्ही स्त्री नावाला काळीमा फासण्याचं काम करताय, स्त्री नावाला काळीमा फासताय तुम्ही, म्हणजे एक बाई असून स्वतःच्याच बहिणीचा वापर करून त्या सावनीचं आयुष्य बर्बाद करताय. यावरती मुक्ता म्हणते, तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, या सगळ्यामध्ये तुम्हाला कुणी पाठवलं इकडे? त्या बायका सांगतात, सावनीने आमच्याकडे कंप्लेंट केले, बिचाऱ्या सावनीने कंप्लेंट केल्यामुळे आम्ही तुमच्या घरावरती मोर्चा घेऊन आलेलो आहे. यावरती मुक्ता म्हणते, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही माझ्याबद्दल चुकीचा समज करून घेतलाय. यावरती ती बाई म्हणते, काही नाही, जे सत्य आम्ही पाहिलंय ना ते सत्य आता आम्हाला इकडे दिसलेलं आहे आणि या सत्याचा आम्ही पाठपुरावा केलेला आहे, कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती काही नाहीये, फासायच्या तोंडाला काळं, असं म्हणत हातामध्ये काळी शाई घेऊन मुक्ताच्या तोंडाला फासण्यासाठी त्या महिला मुक्ती मोर्चाच्या संघटनाच्या बायका येतात आणि आता इकडे मुक्ताच्या तोंडाला काळं फासणार, पण तितक्यात मुक्ताच्या बाजूने ठाम उभी राहायला तिची सासू कडकपणे येते आणि खबरदार खबरदार, कोण आहात तुम्ही, माझ्या सुनेला तुम्ही काळं लावणार का, असं म्हणत इंद्राने डॅशिंग एंट्री करत सगळ्या पत्रकारांची आधी हवा बंद केलेली असते, आता सगळ्या महिला मुक्ती मोर्चाच्या संघटनेच्या बायकांची हवा बंद केलेली असते. आता इंद्रा कसं मुक्ताला वाचवणार आणि कसं त्या बायकांना हात जोडायला लावणार हे महा एपिसोड भाग 2 मध्ये पाहूया.